श्री स्वामी समर्थ. आज आहे माझी कलर डॉपलर सोनोग्राफी. मला 9 मंथ संपत आलेला आहे, तर डॉक्टरने मला सोनोग्राफी करायला सांगितले आणि मी अपॉइंटमेंट घेतले 12ची आणि मी आता तिथं पोचलेलो आहोत. एक असं पेशंट आहे, त्याच्यानंतर आमचा नंबर आहे. आम्ही दोघे पण खुश आहोत, कारण आम्ही आता बाळाला स्क्रीनवरती बघणार आहे म्हणून. हे आहे निर्मल डायग्नॉस्टिक सेंटर, पनवेल. मी इथंच माझ्या सगळ्या सोनोग्राफ्या केलेल्या आहेत आणि आता पण ही इथंच करायला आलेली आहे. आता सोनोग्राफी करायची आवश्यकता नव्हती, पण डॉक्टर बोलले की रिस्क नका घेऊ, करून घ्या सोनोग्राफी, बाळाचं वेट कमी आहे आणि ड्यू डेट पण जवळ आली म्हणून.
आमची सोनोग्राफी झालेली आहे आणि आम्ही चाललो डॉक्टरकडे आता.
डॉक्टरांना रिपोर्ट दाखवण्यासाठी आम्ही आता पोचलेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. आता लवकरच डॉक्टरांशी भेट होईल, बघू डॉक्टर काय सांगतात आता. आम्ही पहिला केली सोनोग्राफी, त्यानंतर ते रिपोर्ट दाखवण्यासाठी गेलेलो होतो हॉस्पिटलमध्ये. डॉक्टर आता काय बोलले ते तुम्हाला मी सांगते. डॉक्टरांनी रिपोर्ट चेक केले. डॉक्टर बोलले की बाळाचं वेट कमी आहे, 2.6 आहे. पाणी पण 9 पॉईंट काहीतरी बोलले आहे. पाणी ठीक आहे आणि बाळाचे हार्टबीट कमी होऊ शकतात बोलले ते आणि बाळ शी करू शकते. डिलिव्हरी डेट 15 एप्रिल आहे, पण डॉक्टरांचं मत आहे की 10 एप्रिलपर्यंत डिलिव्हरी व्हायला पाहिजे. आणि माझी पण अशी इच्छा आहे की 10 एप्रिलला डिलिव्हरी व्हायला पाहिजे. आणि आज आहे 8 तारीख. 8 तारखेला मी सोनोग्राफी केलेली आहे. 9, 10 2 दिवस आहेत. 9 तारखेला गुढीपाडवा आहे, 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि ह्या 2 दिवसामध्ये कधी पण डिलिव्हरी झाली चालते मला. मग डॉक्टर बोलतात की 2 दिवस वेट करूया, 9-10 तारखेला, 11 तारखेपर्यंत. 11 तारखे गुरुवारी आहे, तुम्ही त्या दिवशी या, बघूया मग आपण PV करूया किंवा काय PV करूया आणि NST पण करूया. तरी पण डॉक्टर बोलले की उद्या तुम्ही एकदा या हॉस्पिटलला, एकदा PV करूया आणि NST पण करूया. NST म्हणजे बाळाचे हार्टबीट चेक केले जातात आणि बाळाचे 25 मिनटामध्ये किती वेळा बाळ मुवमेंट करतं आणि किती हार्टबीट्स आहेत हे चेक केलं जातं. आणि ह्यासाठी डॉक्टरने परत मला उद्या बोलवलेलं आहे हॉस्पिटलला, ते त्यासाठी उद्या जायचं आहे. उद्या गुढीपाडवा पण आहे, त्याची पण तयारी चालली आणि हॉस्पिटलला जायचं आहे. मग आता काय होतं, टेन्शन तर आलं थोडंफार, उद्या काय होईल, NSTमध्ये काय सगळं नॉर्मल असेल काय असेल, डॉक्टर काय बोलतात. परत ती PV करायची आहे, PVचं जास्त टेन्शन आहे. सगळं होईल ठीक, I hope. मग कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. चला तर मग आता बाय बाय.